एका हिंदू महिलेविषयी तू बोलतोस, त्यामुळे तुला योग्य वेळी योग्य जागा दाखवू, अशा शब्दात चंद्रकांत पाटील यांनी टीका केली आहे. महबूब शेख यांनी काल शिवस्वराज्य यात्रेत बोदवडमध्ये चंद्रकांत पाटील यांच्यावर टीका केली होती. यावेळी त्यांनी रोहिणी खडसेंच्या गाडीवर हल्ला करता तेव्हा तुम्हाला लाडकी बहीण आठवत नाही का? बहिणीचा सन्मान करू शकत नाही अशा आमदाराचं करायचं काय? अशा आमदारांना धडा शिकवायला हवा. त्यांची मतदारसंघात दादागिरी वाढली आहे, अशा शब्दात टीका केली होती. त्यावर आता चंद्रकांत पाटील यांनी त्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. तसेच यावेळी चंद्रकांत पाटील यांनी खासदार अमोल कोल्हेंवरही टीका केली आहे. अमोल कोल्हे यांचा कार्यक्रम पेड असतो. अमोल कोल्हे हा नाटकी माणूस आहे. अमोल कोल्हे आधी शिवसेनेत होते, शिवसेना सोडून राष्ट्रवादीत गेले. काय साक्षात्कार त्यांना झालाय? लाखो रुपये घेतात तेव्हा ते शंभूराजांचा इतिहास सांगतात. अमोल कोल्हे पन्हाळगडावर अश्लील चित्रपट शूट करतात. अमोल कोल्हे माझा मित्र आहे, मात्र शेवटी राजकारण असतो आणि राजकारणातून उत्तर द्यायलाच हवं. त्यांना राजकारणात मी बघितलेलं आहे, पैसे घेऊन ते कसे नाटक करतात, असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. महबूब शेख हा सुपारी घेऊन बोलणारा माणूस आहे. ओय महबूब, तुझी अवकात काय, बोलतोय काय? आता तुझी अवकात दाखवण्याची वेळ आली आहे, तेव्हा तुझी अवकात तुला दाखवू. तुझा जेवढा पगार आहे तेवढंच बोल, पगाराच्या बाहेर जाऊन बोलू नको. एका हिंदू महिलेविषयी तू बोलतोस, त्यामुळे तुला योग्य वेळी योग्य जागा दाखवू, अशा शब्दात चंद्रकांत पाटील यांनी टीका केली आहे. महबूब शेख हा गुन्हेगार आमच्यावर काय बोलेल? महबूब शेख ग्रामपंचायत नगरपालिका सदस्य निवडून आणू शकत नाही, आमच्या मतदारसंघात येऊन बोलतोय, सुपारीबाज आहे. तुझ्यासारखे आम्हाला काय सांगायचंय? तू चित्रा वाघ या महिला भगिनीवर टोकाच्या भाषेवर बोलतोय, असंही चंद्रकांत पाटील म्हणाले. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत राजकीय तडका आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.